युट्यूब चॅनल आता ऋग्वेद चालवणार आहे. नाही, आता हा दुसराच काढू काहीतरी.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
हा आतमध्ये जाणार एकाने कुणाचा नंतर माझ्याकडनं घे. जायचा. अशा तऱ्हेने आज आपण गणपती विसर्जन करायसाठी आलो. एक वैभवाचा गणपती विसर्जन झाला, त्याच्यानंतर आता एक एक गणपती यायला सुरुवात झाली. आता एक गणपती इकडनं नेणार आहे मी आपण. त्याच्यानंतर आपली सगळी पगार ती त्या धक्क्याच्या बाजूला उभी आहेत आणि गावातले गणपती आहेत, पण आपल्याला जेवढं शक्य तेवढं आपण शूट करण्याचा प्रयत्न करूया. पण गावातले गणपती होतील का नाही याची आपल्याला साशंका आहे. चला तर भेटू. हे पगार का लगटलास? पगार का लगटलास? मग कुठं लगटलास?
मोरया.
पाण्यामध्ये.
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हा बाहेर पडा. गणपती बाप्पा मोरया. कस्तूप ए कस्तूप इकडं अगरबत्ती आण, अगरबत्ती. हा मी dasgaon cha Bhoi YouTube channel आता ऋग्वेद चालवणार आहे. नाही, आता हा दुसराच काढू काहीतरी. ए कस्तूप.
दोन साईडने दोघांना धरा. हा, पाणी घालावं सोडताना पहिला. उभा सोडा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला जाऊ दे आता. समोर गौरी विसर्जन चालू आहे आणि त्याची आपला झूममध्ये भेटे होऊया. आणि गौरी विसर्जन करताना आपल्या प्राकृतिक स्वरूपाच्या होड्या बनवल्यात आणि त्या होड्यांमध्ये गौरी विसर्जन गौरींना बसवलं आहे आणि त्या होड्या सोडल्यात आणि होड्या तिथं सोडल्या तर हळूहळू आपल्याकडे येतील. त्याची व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. आणि गौराईच्या ज्यात बसवले त्या होड्या आता आपल्याला दिसतात. आता पाण्याच्या प्रवाहासोबत त्या खाली खाली जातील. हम्म. ते.
भाऊजी
गणपती बाप्पा
मोय. तऱ्हेने गौराईला निरोप देताना मी मगाशी व्हिडिओ दाखवली थोडी, त्यामध्ये अशा प्रकारच्या होड्या बनवल्या जातात आणि त्या दोन गौरा आहेत म्हणून दोन होड्या बनवल्यात आणि या होडीला खाली होल मारला जाईल आणि जे आपण गौरीला साधारण तेरडा वगैरे फुलं वगैरे आहेत फुलं वगैरे त्या सगळ्या ह्याच्यात काढून गौराईला या होडीतून निरोप देण्यात येईल. आणि गावातले काही गणपती विसर्जन झाले आणि आता जसं जसं काळोख होत झाला तसे सगळे गणपती याला सुरुवात झाली, गणपती गौराई. आणि इकडे आता दिसत असाल तर आपल्याला ही पूर्ण पट्टी भरलेली दिसते. त्याच्यानंतर आता काही थोडेसे गणपती शिल्लक असतील आणि या गणपती बाप्पाचं विसर्जन आपण करून आपण तिकडे गणपती विसर्जन करायला जाऊ.
वरती वरती इथं घंट्या येस येस तू येतो इथं कमी पकडतो. थांब थांब थांब. फिरव फिरव. हा गणपती इकडे येतो ना, पूर्वेकडे
पाट काढ ना दीपू, मग तुला बुडवा जमवतो वर, नंतर जमणार नाही.
आताच काढू.
काढतो सरकला पाट, हा पाट ठेव खाली, पाट ठेव खाली.
यश पाटील पाटील यश पाटील पाटील या साईडला या साईडला या साईडला बस, या साईडला बस.
या साईडला, या साईडला, या साईडला.
तू पण या साईडला बस म्हणत्या.
गणपती बाप्पा
Ganapati bappa morya.
मंगलमूर्ती.
मोरया. हो थांब, दोनदा गेला.
बांट्याकडे दे रे बाबा, बांट्या
अंग हातावर घे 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 पाटासोबत घे पाट.
काढायचे हे काढतो
ए दीपू दीपू जा तिकडे पुढे जा, पुढे जा तिकडे पुढे जा, तू तिथं तिकडे पुढं पाट घे बघ. नको ना, काढ ना पाट, असं घे ना खाली.
काम काढला आता.
हा हा घे घे. येतोय का?
नाही.
हा. दादा बस, लय पुढं आलो आपण, इकडं आलो नाही, इकडं आलो. हम्म, असं इकडे घे, इकडे मार, आडवा मार, आडवा कर, आडवा कर, आडवा कर. हम्म, घे हम्म, घे घे, तिकडे तिकडे तोंड कर.
पगार आडवा.
हा
Ganapati bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
morya.
चांगलं पकड दीपू, मोबाईल तर भेटत नाही.
हा भेटते.
घेऊ फिरू.
हम्म.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. पाणी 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 भर, पाणी भर. मोरया.
गणपती गेले गावाला, पाणी नाही गेलाय.
गावा सोड. हा सर. हा, नाही नाही, झाला झाला. नाही कधी केले नाही ना गणपती.
गणपती बाप्पाचं विसर्जन चालू आहे. इकडे एक दोन तीन, इकडे लचा हांड. या दोघांची रेस लागल्या. हे वाहलं बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. तर तिकडचे सगळे गणपती विसर्जन करून आलोय आणि इकडे श्रवणच्या मित्राचा गणपती आहे, तर त्या गणपती विसर्जन करायला आलोय. यंदा एका फेरीतच झाले सगळे गणपती विसर्जन. आणि हा इकडे गणपतीची जी आरती चालू आहे तो गणपती बाप्पाचं विसर्जन करायसाठी आता आपण थांबलोय.
पाहिलं तो येईल.
दीपा हात काढ. गणपती बाप्पा. आणि शेवटचा गणपती बाप्पा आहे आणि बाप्पाचं आणि गौरी गौराईचं विसर्जन करायला चाललोय आपण. आणि हा गणपती आपण पाण्यात वि उतरून करणार आहोत आणि त्यासाठी आपण एक दुसरी होडी घेतली आणि दुसरी होडी ही खास आपण व्हिडिओ काढायसाठी घेतली. हे बाबा व्हिडिओ चालू आहे, मोबाईल बॅटरी लो आहे.
गावाला
चैन पडेना आम्हाला.
गणपती गेल गावाला.
हा हा कोण आहे खाली उड्या कोण मारते?
चैन पडेना आम्हाला.
बरोबर चाललंय काम.
कोण हे आता जेवण
गेले.
चौघ कोण कोण आहे रे? बंटी, लोचा, दीपू आणि चौथा कोण आहे? जेवण पडाल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सावकाश पाय सरला.
पाटणी सांभाळून ना.
थांबा, हा गणपती जाऊ द्या.
येऊ द्या, एक येऊ द्या फक्त.
येतोय येतोय.
येऊ द्या, एकच येऊ द्या.